नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या जर्सी गाई बाजारामध्ये आलेलो आहे, HF Jersey गाई बाजारामध्ये. तर मित्रांनो बघू शकता आजचा बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. मित्रांनो आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे. आज बऱ्यापैकी आपण शेतकऱ्याच्या कमेंट येत होत्या की पार्ट्या गाई दाखवा, तर त्यांच्यासाठी पार्ट्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामधील मंगळवेढा असेल, सांगोला असेल किंवा पंढरपूर असेल, त्या तालुक्यातील जर कोणी शेतकरी बांधवांनी गोठा केला असेल आणि त्यांची मुलाखत घ्यायची असेल तर त्या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. आपण फ्रीमध्ये त्यांची त्या ठिकाणी मुलाखत घेणार आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत ते पाठवणार आहे. तर मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजे त्या पद्धतीच्या गायी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करू. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
मेंढापूर.
मेंढापूर. बरं, किती वेळ येतं गाय?
दुसऱ्या हाताची.
पोटाला दुसरा आहे.
हां,
पहिल्या वेताला किती चाललंय?
हे 6 9 10 9 10 लिटर चालली.
9-10 9-10 लिटर चाललंय. मित्रांनो बघू शकता, जरा पुढं वडा इकडे बघू शकता, ही गाय 9-10 9-10 लिटर त्या ठिकाणी चाललंय. ठीक आहे, हा काय होईल किंमत फायनल?
फायनल किंमत 70,000.
70 आल्यावर सोडा. ये नाव आणि मोबाईल नंबर सांगायची.
दुधेश्वर साहेबराव पवार.
हां,
नंबर सांगू?
हां सांगायची.
7620
हां
3637 64.
हां 64. बाय, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार बाया, कुठल्या गावचं आहे?
इंदापूर.
इंदापूर. किती वेळ येत आहे गाय?
तिसऱ्या येत आहे.
तिसऱ्या येत आहे. किती चालते दुधाला?
25 लिटर.
25 लिटर. तर मित्रांनो बघू शकता ही गाय 25 लिटर ठेप्याला वगैरे गाय बघू शकताय. मालकाने सांगितले 25 लिटर चालेल म्हणून. बघू शकताय सड वगैरे कास वगैरे. काय सांगितली किंमत दादा?
70,000.
70,000. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
होईल की.
बरं, कितीपर्यंत होईल हिचं?
55 पत्र होईल.
55 आला सोडायचं आहे. बरं मामा, आपण व्यापारी आहे काय?
हा, या परे.
बरं, काय बोलीत गाय मिळते आपल्याकडे? काय काय बोलीत गाय मिळते त्या?
म्हणजे अंगाच्या साडाच्या बोलीत.
म्हणजे सडाच्या आहे बरं, ती 55ला होईल हिचं.
हा.
बरं, या की पुढं. ती तुमच्याकडलीच आहे ना?
हा.
किती वेळ येतात आई?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? दुसऱ्या वेताला किती चालले दुधाला? दुधाला किती चाललं दुसऱ्या वेताला?
दुसऱ्या हाताला भाई 22 लिटर पिळले.
हां, 22 लिटर, 11-11 लिटर पिळले. बरं, 11-11 लिटरचं माप आहे मित्रांनो. सडामधलं अंतर वगैरे बघू शकताय.
दाताला कसा आहे?
दाताला कडदात कर.
कडदात करते काय? काय सांगली किंमत?
ते सांगायचं 70.
सांगाय 70. व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
55 पतवर सोडून.
55 आला हिला बी दे. काय झाले बाजारला?
हा.
बाजारला म्हणजे मार्केट म्हणजे वाढले कमी झाले?
म्हणजे वाढलंय, वाढलंय.
होय, गायांच्या किमती वाढल्या त्या का?
वाढले.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अब्बास आहे.
हां, मोबाईल नंबर.
7821 07 97 34.
हां हां, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मळवली.
हा, कुठं आलं?
मळवली, मळवली. वेळापूर पशी.
वेळापूर बस. बरं, ही किती वेळ येताची गाय आहे?
चौथी येत आहे.
चौथी. तिसऱ्या वेताला किती चाललंय दुधाला?
10-10 लिटर.
10-10 लिटर एका टायमाला चाललंय. कुठल्या ब्रेडचा आहे?
जर्सी ब्रेड आहे.
जर्शी. तर बऱ्याच शेतकरी मित्रांना जर्शी गाय दाखवा अशा कमेंट होत्या, त्यांच्यासाठी जर्शी गाय बघू शकता मित्रांनो. कसं आहे ठेप्याला वगैरे. खाली काय आहे?
कालवड आहे.
कालवड आहे. कधी झालं खाली?
काल दुपारी.
काल दुपारी. दाताला कसा आहे?
जुळले.
दाताला संपली. तर बघू शकता मित्रांनो, चांगली गाय. शेतकरी आहे मामा तुम्ही?
हां, शेतकरी.
शेतकऱ्याजवळ जी गाय आहे, कोणाला लागली तर 10-10 लिटरचं माप आहे, त्या ठिकाणी कलेक्ट करू शकताय. किंमत किती म्हणला ही?
55,000.
55,000. व्यवहारला बसल्यावर कमी होईल काय?
होईल.
कितीपर्यंत होईल?
45 पोतवर.
म्हणजे डायरेक्ट द्यायचीच किंमत सांग.
हां.
तर मित्रांनो 45,000 किंमत सांगितली. खाली किती दिवस झालं होऊन?
खाली काल येली, काल दुपारी येली, शनिवारी.
काल येले. तर 45,000ला ही गाय त्या ठिकाणी सांगितले मित्रांनो. काल दुपारी येलेले 10-10 लिटर दूध आहे. बोली देणार ना मामा?
होय.
10 लिटर पिळून द्या ना. ठीक आहे, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विनोद निंबाळकर.
हां
9922 03 19 27.
हां. चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला तर देणार का जमवून?
देणार की.
ठीक आहे, धन्यवाद निंबाळकर साहेब. नमस्कार हो, कुठल्या गावचा आहे?
सहाव्यात आहे.
सावे. किती वेळ येतात गाई?
ती चार आहे.
आता चौथ्यांदा. मग गाभण आहे का?
हां, नाही, महिनाभर झाले का बरं.
म्हणजे आत्ता महिना झाला लावली आहे.
हां हां.
पार्टे किती चालू आहे दूध?
दूध आहे तिथं 7 लिटर आहे. दोन टाईम.
दोन टाईम आहे एका टाईम?
हां, दोन टायमाच.
म्हणजे 3 3.5 3 3.5चं माप आहे.
हां हां.
बर, काय किंमत सांगताय?
30,000 रुपये. 30 30.
30,000. दाताला संपली आहे?
दाताला संपले.
तर मित्रांनो पार्टी गाई त्या ठिकाणी बघू शकताय. बऱ्याच शेतकरी मित्र कमेंट येत होत्या, पार्टी गाई दाखवा. 30,000ला किंमत सांगितली. पॅचला वगैरे चांगली गाई बघू शकताय. शेतकरी आहे मामा?
हां.
तर शेतकऱ्याजवळ जी गाय आहे मित्रांनो बघू शकताय. किती होईल फायनल व्यवहारला बसलो?
व्यवहाराला बसतील 26-27पर्यंत होईल.
25, 26, 27 आला सोडाय.
हां हां.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव बाळकृष्ण हरिदास टिंगरे.
हां,
मोबाईल नंबर 7719937829.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. करकंब. करकंब.
करकंब मोसे.
हा.
बर, किती वेळ येतात आई?
पहिला रॉय.
पहिला रुपाडी. दाताला कसे?
दुधाचे.
दोन दात.
हा.
तर बघू शकता मित्रांनो, दोन दात पहिला रू कालवड आहे. शेतकरी आहे तुम्ही?
हा.
तर शेतकऱ्याजवळ त्या ठिकाणी कालवड आहे. किती दिवस बाकी आहेत अजून?
15 दिवस. 15 दिवस.
15 दिवस. 15 दिवस बाकी आहेत. कास करणार आहे अजून? बघू शकताय मित्रांनो, कासाला आत्ता लागलेला आहे, अजून 15 दिवस बाकी आहेत. किती किंमत सांगतोय?
75.
75,000 सांगायला. बरं, व्यवहारला बसल्यावर काय कमी जास्त होईल का?
होईल काय कमी जास्त.
कितीपर्यंत होईल फायनल?
70 पर्यंत.
70 आलं सोडा ये.
हा.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सचिन बापू गायकवाड, करकंब.
हं.
7517630947.
ठीक आहे, धन्यवाद सचिन साहेब.
कसे?
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. गाव गाव अहो दुसऱ्या.
बोला.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. वाकी शिवणे.
वाकी शिवणे. बर, जे पार्टी काय काय?
पार्टे.
दाताला कसं आहे?
चार दादा पहिल्यांदा येलेले.
चार दात पहिल्यावर येलेलं आहे.
हा, आता 3-3 लिटर देते.
किती चालू आहे दूध? 3-3 लिटर. काय सांगितली किंमत?
किंमत याची सांगितली 25. हा, हो, कमी जास्त गिरायक मागते 15ला.
25,000 सांगायला सांगितले, कमी जास्त होईल. 15ला मागतोय.
हा,
बर, किती आलं तर सोडायचं?
माझी इच्छा होती 20ला यायची, 17-18 तरी यावं म्हणून, पण ही गिरायक काय 15 <laughs> ही गिरायक लागली फाटकं.
होय,
चालते.
किती 15 वर चढ नाही काय?
हा, हे म्हणते गुडघ्याला नेसत नाही.
बर,
ही रेकॉर्डिंग होते.
हा हा हा,
अहो, गाई नवीन आहे, पहिल्या रोईस घ्यायला गेले तर शेळीचं बच्चा बी येत नाही तेवढ्या पैशाला.
तेवढा आहे, तेवढा आहे.
हा हा, पण ही काय असे असे पाकच पडून असे गुडघ्यावर येतात.
बारक्या कालवडी भेटत नाही तेवढा. हा हा, व्यापारी स्टाईलच ते असते काय?
हा, गुडघ्यात.
बर, हा
आणि म्हणते तिला नेसवायला खर्च, भाडं करायला, अन ती हिला नवरीला नटवायला अन हलगीन वाजंत्री लांब जाते.
हा हा हा, बर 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 बर. म्हणजे एक 17-18 आलं सोडताय तुम्ही.
हा हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9527 70 29 12.
हा, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला की. महिम.
मग पार्टी काय काय?
हा, पार्टी.
दाताला कसे?
चौसा आहे.
चार दात.
हा.
बर, किती चालू आहे दूध आता?
दूध 4-4 लिटर देते एका टायमाला.
एका टायमाला 4-4 लिटर. तर गाभण नाही का?
नाही, आपण नाही भरावली, पण चेक केली नाही.
चेक केलं नाही. किती महिने झालं बरोबर?
महिना 1.5 महिना झाले.
1.5 महिना झाला. शेतकरी मित्रांनो बघू शकताय, 1.5 महिने झाले.
चालू आहे तुम्ही.
किंमत काय सांगताय?
किंमत 35,000 सांगतोय.
35,000.
हा.
तर बघू शकताय मित्रांनो.
कमी जास्त करून देऊ आपण काहीतरी.
होय, किती होईल फायनल?
फायनल आलं की लगेच शिबा तर देऊ 25 पर्यंत.
25 पर्यंत सोडा आहे.
हा.
ठीक आहे, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनिल बाळू गोगरे, महिम.
हां
मोबाईल नंबर 8177 983268.
हां, ठीक आहे, धन्यवाद. हो, नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. पुळूज.
पुळूज. बर, किती वेळ येतात आई?
दुसऱ्या हातात.
पहिल्या वेताला किती चालले?
पहिल्या हाताला चाललंय 11-12.
बर, पार्टी काय आहे?
पार्टी.
बर, किती चालू आहे दूध आता?
हा, दूध चालू आहे 15-16 लिटर चालू आहे दोन टाइम.
दूध किती चालू आहे? दोन्ही टायमात 15, म्हणजे 7-8 7-8 माप आहे म्हणा.
बघू शकताय मित्रांनो, 15-16 लिटर दूध चालू आहे हिचं. गाई कशी आहे बघू शकता. किंमत काय सांगितली किंमत?
किंमत किती सांग? किंमत 40,000.
40,000. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
हा, होईल की.
कितीपर्यंत सुटेल फायनल?
सुटेल 35,000 पण.
35,000 देऊन टाकाय. बाया, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सौदागर दत्तात्रय जाधव. Mobile number 9730977807.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
कुठलं?
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी पार्ट्या गाईचा बाजार भरला जातोय. आपण पार्ट्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.